निवडणुका जवळ आल्या की आपल्या कानावर सगळ्यात आधी काय पडतं? अर्थात प्रचाराचे नारे, पक्षांची घोषवाक्य, सगळीकडून त्याचा मारा सुरू होतो. अजूनही आपल्याला आपल्या लहानपणी ऐकलेले काही नारे सहज आठवतील. देशात आजवर झालेल्या निवडणुकात राजकीय पक्षांनी दिलेले नारे तर भन्नाट होतेच, पण आता ते आपल्या देशाची बदलती गोष्टही सांगतात. ती कशी, तेच या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी भाग्यश्री कांबळे आणि आपण पाहताय Lokmat.com. देशातला पहिला गाजलेला नारा म्हणजे जय जवान जय किसान. त्याकाळी देश अन्नधान्यात स्वयंपूर्ण होणं आणि शेजारच्या राष्ट्राशी युद्ध या दोन्ही आघाड्यांवर लढत होता. तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी हा नारा दिला आणि काँग्रेस पक्ष 1967 साली सत्तेत परतला. पुढे 1971 साली इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला. भारतीय माणसांच्या गरिबीतून बाहेर पडण्याच्या इच्छेला साद घातली. परिणामी काँग्रेस पक्षाला सत्ता मिळाली. यानंतर 1977 मध्ये मात्र त्यांना पराभव पाहावा लागला. जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन, देशातली आणीबाणी आणि तेव्हा जनता पक्षानं नारा दिला होता इंदिरा हटाव देश बचाव, आणि जनता पक्ष सत्तेत आला. हे देशातलं त्या काळचं मोठं परिवर्तन ठरलं होतं. त्यानंतर 1978 सालची चिकमंगळूर पोटनिवडणूक हा असाच एक मैलाचा दगड ठरला. इंदिरा गांधी ती निवडणूक जिंकल्या, मात्र नारा होता एक शेरणी सो लंगूर चिकमंगळूर चिकमंगळूर. पुढे 1984ची गोष्ट, इंदिरा गांधी यांची हत्या झाली. देश निवडणुकांना सामोरा गेला. जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा असा नारा काँग्रेसनं दिला. सहानुभूतीची प्रचंड लाट होती. पक्ष सत्तेत बहुमताने परतला. पुढे काळ बदलता बदलता 1996 साल उजाडला. त्या काळी गाजणारा नारा होता बारी बारी अब की बारी अटल बिहारी अटल बिहारी. तेव्हा पहिल्यांदा भाजप पक्ष सत्तेत आला तो हा काळ. तेव्हा सरकार 13 दिवसच टिकलं, पण देशानं प्रामाणिक आणि द्रष्टा पंतप्रधान म्हणून अटल बिहारी वाजपेयींची नोंद घेतली. आणि 2004 मध्ये गाजला भाजपचाच इंडिया शायनिंगचा नारा. मात्र ती मोहीम फसली आणि काँग्रेस का हात आम आदमी के साथ म्हणणाऱ्या नाऱ्याला साथ देत देशात काँग्रेसचे सरकार स्थापित झालं. 2014 उजाडलं आणि दोन नव्या घोषणा निनादू लागल्या, अब की बार मोदी सरकार आणि अच्छे दिन आने वाले है. देशात सत्ता पालट झाले आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. आणि आता 2024च्या निवडणुकांना देश सामोरा जातो आहे. एकीकडे अब की बार 400 पारचा नारा आहे, तर दुसरीकडे मेरा विकास का दो हिसाब अशी घोषणा आहे. त्यामुळे हे नारे गाजत असतानाच आता निवडणुकीत काय होते ते मतदानानंतरच कळेल. मात्र या घोषणा देशाचा आजवरचा बदलता राजकीय सामाजिक पट सांगतातच. तुमची आवडती घोषणा कोणती हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा.